मी सोशल मीडियावर बरेच रील पाहिले असतील की ज्यात लहान मूल कडू औषध घेत नाही, मग त्याची आई काय करते, त्याच औषधाला गोड सिरपमध्ये लपवते आणि ते मूल ते सहज औषध पिऊन टाकतं. तुम्ही म्हणाल की या गोष्टीचा इथं काय संदर्भ, तर अगदी असंच काहीसं सरकार करतंय. नाव ठेवलंय E W S, म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांसाठी आरक्षण. म्हणजे ऐकायला गोड गोंड सरळ सरळ आर्थिक न्यायासारखं, पण आतमध्ये मिसळलेलं आहे काही विशिष्ट जातीसाठी फायदा देणारं समीकरण. प्रश्न असा आहे, खरंच हा दोष आर्थिक दुर्बल घटकांना न्याय देतो का, की फक्त निवडक समाजाला फायदा करून देण्यासाठी हा गोड नावाचा कडू डाव आखला गेलाय? तर जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मित्रांनो, एकीकडे शतकानुशतके मागासलेला समाज O B C, S C, S T यांनी आपल्या हक्कांसाठी रक्त घाम गाळून आरक्षण मिळवलं, तर दुसरीकडे दोन हजार एकोणीस मध्ये अचानक जन्माला आला E W S आरक्षण, म्हणजेच इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी दहा टक्के आरक्षण. पण खरा प्रश्न असा आहे, हे आरक्षण खरंच आर्थिक आहे का, की हा सुद्धा जातीय आरक्षणाचा एक नवा प्रकार आहे? दोन हजार एकोणीस मध्ये मोदी सरकारनं एकशे तीनवी घटना दुरुस्ती करून E W S साठी दहा टक्के आरक्षण लागू केलं. या दुरुस्तीमुळे आर्टिकल पंधरा सहा आणि आर्टिकल सोळा सहा संविधानात घालण्यात आलं. या अंतर्गत आर्थिक दुर्बल सामान्य वर्गासाठी शिक्षणात आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आलं. हे आरक्षण S C, S T, O B C यांना लागू नाही, फक्त उच्चवर्णीय समाजातील आर्थिक निकष पूर्ण करणाऱ्यांना लागू आहे. E W S चं आरक्षण मिळवण्यासाठी सरकारने काही निकष ठरवले. कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असावं, घर, शेतजमीन, फ्लॅट इत्यादी ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावी. पण गंमत बघा, हा आठ लाखाचा कट ऑफ ओबीसी क्रिमी लेअरपेक्षा जास्त आहे. ओबीसी साठी आठ लाखापर्यंत जास्त उत्पन्न असेल तर आरक्षण मिळत नाही, पण याच उच्चवर्णीयांना आठ लाखांपर्यंत उत्पन्न असूनही गरीब मानलं जातं. E W S आरक्षणाला न्यायालयात आव्हान देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाचा E W S आरक्षणाबाबतचा दोन हजार बावीस मधील निर्णय जनहित अभियान वर्सेस युनियन ऑफ इंडिया प्रकरण म्हणून ओळखला जातो. न्यायालयाने तीन विरुद्ध दोन अशा मताने E W S आरक्षण कायम ठेवलं. जस्टिस चंद्रचूड आणि बेल्लूर नरसिंह यांच्या बहुमताने E W S आरक्षण संविधान संमत आहे असं म्हटलं गेलं. मात्र अल्पमतातील जस्टिस रवींद्र भट यांनी असं सांगितलं की उच्चवर्णीयातील आर्थिक आरक्षण देणे हे समानतेच्या तत्वांच्या विरोधात आहे. आधीच वंचित समाजाला वगळून नवीन कोटा तयार करणं योग्य नाही. तर Krantisurya News चा प्रश्न आहे, जर आरक्षण फक्त आर्थिक निकषावर द्यायचं होतं तर मग S C, S T, O B C यातील गरिबांना का वगळल्या गेलं? ग्रामीण भागातील O B C, S C, S T यांचे बहुसंख्य कुटुंब आजही आठ लाखाच्या आतच उत्पन्न मिळवतात.
पण त्यांना आधीच आरक्षण आहे म्हणून या आर्थिक आरक्षणातून वगळलं गेलं. म्हणजेच EWS हा फक्त उच्चवर्णीय समाजाला दिलेला एक स्वतंत्र जातीय कोटा आहे, ज्याला आर्थिक नावाचं लेबल लावलं गेलं. भारतातील गरीब लोकसंख्येत OBC, S C, S T यांचा सर्वाधिक वाटा आहे. एन एस एस ओ आणि इतर सर्वेक्षणानुसार उच्चवर्णीय गरिबांची संख्या तुलनेत खूपच कमी आहे आणि तरी सुद्धा दहा टक्के EWS आरक्षण थेट या वर्गांसाठी राखीव ठेवणं ही तफावत दाखवते. गरीब ही फक्त निमित्त आहे, लक्ष मात्र वेगळं आहे. EWS आरक्षणाने ओबीसी समाजासाठी काही गंभीर प्रश्न निर्माण होतात. संविधानातील आरक्षणाच्या मूळ तत्वाला छेद दिला जातो. आर्थिक निकषावर स्वतंत्र कोटा उघडल्यास भविष्यात OBC, S C, S T यांच्यासाठी आर्थिक आरक्षणाची मागणी केली जाईल आणि मूळ सामाजिक न्याय धोक्यात येईल. ही एक स्लिपरी स्लोप आहे, जातीय अन्याय झाकण्यासाठी आर्थिक न्यायाचा मुखवटा धारण केलेली. मित्रांनो, आज प्रश्न असा आहे, EWS खरंच आर्थिक दुर्बल घटकांसाठी आहे का, की तो फक्त उच्चवर्णीय समाजासाठी खास बनवलेला जातीय कोटा आहे? OBC, S C, S T यांना यातून का वगळलं गेलं, हे योग्य आहे का? आणि भविष्यात आरक्षणाच्या संकल्पनेलाच यामुळे धोका निर्माण होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? EWS हा न्याय आहे की फसवणूक? कमेंटमध्ये आपलं मत नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Krantisurya News ला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.